अंबाजोगाईच्या बसस्थानकाला स्वच्छतेच्या स्पर्धेत पहिले 10 लाख रुपयाचे बक्षीस मिळाले, त्याबद्दल सर्वात प्रथम स्वच्छतेचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे अभिनंदन. एवढा मोठा पुरस्कार मिळाला, आगारातील प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्यांना आनंद होणे स्वाभाविक आहे. मात्र तो आनंद कसा साजरा करावा याचेही काही मापदंड असतात. असो, ज्या प्रकारे डीजेचा कर्कश आवाजाने अंबाजोगाई बसस्थानक परिसर दुमदुमला, अशावेळी वयस्कर ज्येष्ठ नागरिक जे अशक्त आहेत त्यांचा विचार व्हावयास हवा होता असे वाटते. दुसरे महत्त्वाचे म्हणजे अंबाजोगाई बसस्थानकाला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाल्याने आता आणखीन स्वच्छतेची जबाबदारी वाढली आहे. बसस्थानकाच्या परिसरात खड्डेच खड्डे, तसेच बस आली की धुळीचे लोट बसस्थानकात उभ्या असलेल्या प्रवाशांच्या डोळ्यात गेल्यास त्यावेळी त्या प्रवाशांची काय प्रतिक्रिया असेल विचार न केलेला बरा. अंबाजोगाई बसस्थानक परिसरातील सर्व परिसरात काँक्रीटकरण होणार, निविदा झाली आहे, काम लवकरच सुरू होईल अशा आशयाच्या बातम्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या होत्या. त्याचे पुढे काय झाले समजले नाही. आज बीडचे वाहतूक अधिकारी आले होते. एवढ्या गोंधळात त्यांनी कोणत्या प्रवाशांची प्रतिक्रिया जाणून घेतली माहीत नाही. मात्र अंबाजोगाई बसस्थानकाला प्रथम पुरस्कार मिळाला. आज ज्यांनी जल्लोष साजरा केला त्यांच्यावर हेही जबाबदारी येऊन ठेपते की बसस्थानक परिसरातील काँक्रीटकरणाची निविदा झाली असेल तर तात्काळ काम सुरू करायला भाग पाडणे महत्त्वाचे आहे. नाहीतर पुरस्कार मिळाला म्हणून जल्लोष साजरा केला, मात्र धुळीच्या लोटामुळे पुन्हा पहिले पाडे 55 म्हणण्याची पाळी प्रवाशावर येऊ नये एवढेच या निमित्ताने सुचवावेसे वाटते. अंबाजोगाईचे बसस्थानक एवढे चकाकीत असताना या परिसरातील काँक्रिटीकरणाच्या कामाला का मुहूर्त लागत नाही हे मात्र न समजण्यापलीकडचे कोडे आहे. विशेष म्हणजे बस जेव्हा बसस्थानकात येते, या परिसरातील असणाऱ्या खड्ड्यामधून जात असताना प्रवाशाला त्रास होतो हा भाग वेगळा, मात्र या खड्ड्यातून बस जाताना जी उडणारी धूळ आहे, त्यानंतर या खड्ड्यामुळे या बसेसचे पाटे तुटणे असो किंवा इतर नुकसान असो, ते नुकसानही ST महामंडळाचे होते. तरीही बसस्थानक परिसरामधील या परिसरातील दुरुस्तीसाठी निविदा मंजूर झाली असे गोंडस नावाखाली किती दिवस प्रवाशांना तुम्ही चालढकल करणार आहात? जनता दरबार आज भरवला गेला, मात्र या जनता दरबाराचे फलित काय? ज्या बसस्थानक अंबाजोगाई बसस्थानकामध्ये परिसरामध्ये जर पूर्ण धुळीचे लोट उठत असतील तर प्रवासी कसे थांबणार? वरिष्ठांनीसुद्धा या संदर्भात गांभीर्याने विचार करायला हवा एवढे मात्र नक्की. बघूया काय होते ते.